सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता त्या गरीब आजी आणि बाबाच्या झोपडीत रमा ही झोपलेली असते. तर अक्षय रमाकडे बघत म्हणतो की माझ्यामुळे हिला हे सर्व भोगावं लागतंय आणि माझ्यामुळे एवढा त्रास होतोय. त्यानंतर ते आजी आजोबा अक्षयला खाली चटई आथरून देतात आणि अक्षय त्यावरती बसतो. अक्षय आता रमाच्या विचारात हरवून गेलेला असतो आणि आपल्यामुळे रमावर किती आणि कसे वाईट दिवस आले हे आता अक्षयच्या डोळ्यासमोर येते. इकडे आता जान्हवी आणि आनंद हे शोधत शोधत हे त्याच ठिकाणी येतात जिथे आता त्या आजी आजोबांकडे झोपडीत रमा अक्षय थांबलेले असतात आणि अगदी जवळच्या अंतरावरती आता उभे राहून आनंद म्हणतो की या रमा आणि अक्षयला आता कुठे शोधायचंय आणि त्यांनी फोनसुद्धा बरोबर नेलेला नाहीये. जान्हवी म्हणते की आपण या रमा अक्षयला सगळीकडे बघितलं, तिथे मंदिरात गर्दी होती तिथे सुद्धा बघितलं, पण ते तिथे सुद्धा कुठे सापडले नाहीत, आता कुठे शोधायचं त्यांना. एवढ्यात जान्हवीला समोर ते आजी आजोबा दिसतात आणि जान्हवी म्हणते की बेबी, ते आजी आजोबा दिसतायत, आपण त्यांना विचारायचं का? तर आनंद म्हणतो चल विचारू आणि दोघेही आता आजी आजोबांकडे येतात. तर आता आनंद आणि जान्हवी हळूहळू पुढे येऊ लागतात, पण पुन्हा आनंद थांबत जान्हवीला म्हणतो की मला नाही वाटत की रमा आणि अक्षय इथे आले असतील म्हणून. आणि अगदी त्यांच्या शेजारून आनंद आणि जान्हवी दोघेही निघून जातात. तर आता इकडे आनंद आणि जान्हवी घरी येतात. तर तेवढ्यात शशिकांत ड्रिंक्स करत तिथे हॉलमध्येच बसलेला असतो. आनंद जान्हवीकडे बघत शशिकांत म्हणतो की अरे काय रे, कुठून आला फिरून, हे काय तुमचं फिरायचं वय आहे का? आनंद विचार करत म्हणतो की अरे यार, काय बोलतोय हा माणूस. तर आनंद म्हणतो की बाबा, मला वाटतंय की तुमचं वय दिवसेंदिवस कमीच होत चाललंय, तेव्हा तुम्ही तर एवढे हसताय, तुमचं सिक्रेट काय आहे ते आम्हाला तरी सांगा ना. तेव्हा शशिकांत म्हणतो की ए, मला तू खरं बोलतोयस की कुबड्या मारतोयस? बोट करत शशिकांत म्हणतो मी तुझा बाप आहे, मला मानाने बोलायचं. आनंद म्हणतो की या अशा वेळेला तुम्हाला अशा गोष्टी सुचतात तरी कशा? ज्याला तुम्ही घराबाहेर काढलं ना तो तुमचाच मुलगा आहे आणि तुमचीच सून आहे. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे हट, कुठली सून? शशिकांत बोट करत म्हणतो की चुकीला माफी नाही आणि मी तुम्हाला सांगतोय की मी जसं सांगेल ना तसंच तुम्ही वागायचं, नाहीतर मग तुमची सुद्धा हालत तशीच करीन मी. बोट करत आनंद म्हणतो की हाच फरक आहे तुमच्यात आणि आमच्यात. आनंद म्हणतो की मी माझ्या बायकोच्या सतत मागे मागे करायचो, तिच्या प्रत्येक गोष्टी मी ऐकायचोय, याचं मला सुरुवातीला गिल्ट वाटत होतं, पण आत्ता मला समजतंय आणि आत्ता मला त्याचा अभिमानही वाटतो, कारण मी तुमच्यासारखा नाहीये हे आत्ता मला कळलंय. कारण मला माझ्या लोकांची काळजी वाटते आणि मला त्यांची किंमत आहे, ती तुम्हाला नाहीये बाबा, असे हात करत जाता आनंद शशिकांतला बोलतो. तुमचा मुलगा आणि तुमची सून रस्त्यावर राहत असताना ही असं रोमॅन्टिक ड्रिंक्स करणं ना ते फक्त तुम्हालाच सुचू शकतं बाबा, असे आता आनंद शशिकांतला बोलतो. आणि जान्हवी आनंद इथून निघून जातात. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे कोणीच नाहीये माझ्यासारखं आणि तुझ्या आईने दोन्हीही मुलं बिघडून ठेवलीत. इकडे आता रमा अक्षय झोपलेले असताना ऊन डोक्यावर येते आणि रमा उठून बसते. तर समोर आई आजी आणि चूल पेटलेली आता रमाला दिसते आणि रमा इकडे तिकडे बघते. तर आता समोर अक्षयच्या तोंडावर ऊन पडलेले बघून रमा पटकन उठून तिचा पदर अक्षयच्या तोंडावर धरते तर आई आजी म्हणते की काय करते तू? तर रमा म्हणते की अहो, यांच्या तोंडावर ऊन पडतंय ना तेव्हा त्यांचे तोंड झाकते. तर आई आजी म्हणते की हेच चांगलं आहे, काल तुझ्या मालकाने जे केलं ना तेच तू आज करते. तर तेवढ्यात आजोबा म्हणतात की पुरी, रात्रभर तुझ्या उशाला बसून होतं पोरगं आणि तुला थंडी वाजत होती म्हणून तो तुझी काळजी घेत होता. आजोबा म्हणतात की असंच तुमच्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम असू दे आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत. इकडे आता आरती हॉलमध्ये बसलेली असताना पाठीमागून रेवा तिथून जाऊ लागते. आरती समोरच येत म्हणते की रेवा, अगं या अवस्थेत कुठे जाते तू? रेवा म्हणते की दुसऱ्या बाजूतील लोकांना सुद्धा माझी काळजी वाटते, कन्व्हिनियंट आहे हे सगळं. रेवा म्हणते की माझं काम आहे, मी जाऊन येते. आरती म्हणते की रेवा, मला माहीत आहे माझा तुझ्यावरती राग होता, कारण तू रमासोबत जे काही वागली ना, पण तू तिकडे जाऊन तुझ्यासोबत जो भयानक प्रकार घडला ना त्याचं मला वाईट वाटतंय. एक स्त्री म्हणून मला तुझी सहानुभूती वाटते रेवा, म्हणून तुझ्या शरीराला काही त्रास होईल असे तू वागू नकोस रेवा. आरती म्हणते की मला माहीत आहे तुझं महत्त्वाचं काम काय आहे, अक्षय भाऊजींना शोधायला जातेस ना तू रेवा. आरती म्हणते की रेवा, त्यांनी तुझ्यासोबत एवढं वाईट केलं, तुला तर त्यांचा रागच यायला पाहिजे होता, पण तुला तर त्यांची काळजी वाटते. रेवा म्हणते काय करणार, प्रेम आहे ना माझं त्याच्यावरती, त्याच्यामुळे माझं बाळ जरी गेलं ना तरी माझं थोडंसुद्धा त्याच्यावरचं प्रेम नाही कमी झालं. तर रेवा म्हणते की मी आता बाहेरच चालले ना, जाता जाता डॉक्टरांकडे सुद्धा जाईल आणि तिथूनही पुढे जाईन. तर आरती म्हणते की रेवा, मला तुझे रिपोर्ट्स दाखवतेस का? तर रेवा म्हणते की ते रिपोर्ट्स कुठे ठेवले ते मला माहीत नाही. तेव्हा आरती म्हणते काय बोलतेस रेवा, ते तुझ्या बाळाचे रिपोर्ट आहे ना? रेवा म्हणते की मला सहन नाही झालं ना, त्यामुळे मी ते रिपोर्टसुद्धा जाळून टाकले. तेव्हा आरतीला मोठा धक्का बसतो. आरती म्हणते की एक मिनिट रेवा, आत्ताच तू म्हटली की ते रिपोर्ट्स मला माहीत नाही ना, आत्ता म्हणते जाळून टाकले, नेमकं तू त्या रिपोर्टचं काय केलं? रेवा म्हणते की मला माहीत नाही आरती की गोळ्या औषधांच्या साईड इफेक्ट्सने मी काय करते आणि काय नाही. रेवा म्हणते की आरती प्लीज, तुला माझी सहानुभूती वाटते ना, मग का प्रश्न विचारतेस तू मला? तर रेवा निघून जाते. तेव्हा आरती विचार करते की रमा आणि अक्षय भाऊजी म्हणतात तेच खरं आहे का? इकडे आता रमा अक्षयला म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, आपला वाली विठोबा परमेश्वर आहे, तो आपली काळजी घेईल आणि यातून नक्कीच आपल्याला मार्ग दाखवेल. तेवढ्यात एक माणूस तिथे येतो आणि तो रमा अक्षयला बघून म्हणतो की अहो माऊली, तुम्ही तर इथे आणि तुमच्यामुळे माझा धंदा वाढला. तर अक्षय म्हणतो तुम्ही कोण? तर तो माणूस म्हणतो की त्या दिवशी नाही का तुम्ही माझ्या वडापावच्या गाडीवर आला होतात. तेव्हा रमा आणि अक्षयला ते आठवते आणि तो माणूस म्हणतो की अगदी माऊलीसारखे तुम्ही धावून आलात आणि त्याच दिवसापासून माझा धंदा वाढला. तो माणूस म्हणतो की तुमच्यामुळे मी अजून 2 ठिकाणी वडापावची गाडी टाकली आणि तेथील धंदासुद्धा जास्त चालू झाला. तो माणूस म्हणतो अजूनही इतरत्र 2 गाडी टाकली मी आणि धंदा जोराने सुरू झाला आहे. आणि असे म्हणत लगेच त्याच्या पिशवीतील बागेतील पेरू तो माणूस अक्षयला देतो. त्यानंतर तो माणूस म्हणतो की पण मला एक सांगा ना, तुम्ही इथे कसे? तर लगेच रमा म्हणते की आम्हाला कामाचीच गरज आहे. अक्षय म्हणतो रमा, तर रमा म्हणते की अहो मदत मागायला लाज कसली वाटायला हवी. आणि लगेच तो माणूस म्हणतो की अहो साहेब, तुम्ही माझ्याकडे काम मागताय आणि तुमच्यावर हे काय दिवस आले. वेळ फिरते मला माहीत आहे. तो माणूस म्हणतो की माझ्या बायकोने माझा धंदा ताब्यात घेतला, ती मला काही करू देत नाही, पण मी वेळ आली की नक्की तुम्हाला मदत करील, मला तुमचा नंबर द्या. तर तेवढ्यात अक्षयला त्यांनी त्याचा फोन घरी ठेवल्याचे आठवते. अक्षय म्हणतो की अहो आमच्याकडे फोन नाही आहे, पण तुम्ही तुमचा नंबर द्या, मी तुम्हाला फोन करील. आणि लगेच तो माणूस त्याचा नंबर देऊन तेथून निघून जातो. रमा म्हणते की तुम्ही काही काळजी करू नका, नक्कीच आपल्याला कुठेतरी मार्ग नक्की भेटेल. तर अक्षय म्हणतो रमा कसली आहेस ग तू, किती पॉझिटिव्ह विचार करतेस. इकडे आता रेवा तिच्या कारमधून अक्षयला इकडे तिकडे शोधत असते. खूप बघितल्यानंतर रेवा म्हणते की अक्षय तुम्हाला कसा सोडून जाऊ शकतोस, पण मी तुला शोधूनच काढीन. तर आता इकडे रमा आणि अक्षय बागेतून जात असतात. एवढ्यात रमा अक्षय जात असताना एका सिक्युरिटीला अक्षयची धडक लागते. तर लगेच तो सिक्युरिटी अक्षयकडे बघत म्हणतो की अहो साहेब तुम्ही मला ओळखलं का, मी तुमच्या सिक्युरिटी वॉचमॅन होतो. तर रमा म्हणते हो हो. सिक्युरिटी त्यांच्याकडे बघत म्हणतो की अहो साहेब सगळं ठीक आहे ना? तर अक्षय म्हणतो हो सगळं ठीक आहे, पण आम्ही आता ते घर सोडलंय. अक्षय म्हणतो की मी कंपनीसुद्धा सोडली आणि आता काय मी तुमचा साहेब नाही आहे, तेव्हा प्लीज मला साहेब म्हणू नका. सिक्युरिटी म्हणतो की अहो साहेब असं कसं? सिक्युरिटी म्हणतो की अहो साहेब एवढे वर्ष तुम्ही मला किती प्रेमाने वागवलं, मोठे मालकाने तुमच्यात किती फरक आहे आणि रमा ताईचं तर काही विचारूच नका. सिक्युरिटी म्हणते की रमा ताई तुम्ही तर माझ्या मुलीसारखे आहेत. तेव्हा रमा म्हणते की काका आम्ही आता खूप अडचणीत आहोत, आमच्याकडे कपडेही नाही आणि पैसेही नाहीत, आम्ही घराच्या बाहेर पडलोय, आमच्याकडे आश्रयाला घरसुद्धा नाही आहे. तर लगेचच तो वॉचमॅन म्हणतो की साहेब तुम्ही आमच्याकडे राहायला या, मी तुम्हाला आमच्याकडे जागा देतो आणि हक्काने या. सिक्युरिटी म्हणतो की साहेब तुम्ही काही काळजी करू नका, आमच्या वस्तीत एक घर आहे, तिथे मी तुमची व्यवस्था करतो. लगेच रमा सिक्युरिटीला हात जोडते आणि म्हणते खूप उपकार होतील काका तुमचे. तर आता रमा अक्षयला म्हणते की आपण जाऊयात ना आणि आपल्याला आश्रयाची गरज आहे, घर तर आपण भेटेल आणि नंतर आपण भाड्यासाठी कामही करू. त्यानंतर आता रमा आणि अक्षय त्या सिक्युरिटीच्या घरामध्ये राहायला येतात. तर आता रमा ही दुकानदाराकडे जाते आणि तिला काही वस्तू लागत असल्याचे सांगते आणि ती पैसे उधार ठेवायला बोलते. तेव्हा दुकानदार म्हणतो की आजच आले आणि उधार मागताय. तर पाठीमागून एक माणूस येतो आणि म्हणतो की द्या त्यांना. तर लगेचच तो दुकानदार म्हणतो की मी तुम्हाला 4 वस्तू उधार देईल, त्या कोणत्या त्या तुम्हीच सांगा. तर रमा आता विचार करते की कोणत्या वस्तू मागू. तर आता रमाला राहायला घरसुद्धा मिळालेले असते आणि आता रमाला अन्नसुद्धा मिळालेले असते. तर आता रमा आणि अक्षय त्यांचा वेगळा संसार कसा फुलवणार आणि शशिकांत अय्याजीच्या नाकावर टिचून रमा आणि अक्षय कसे मोठे होणार हे बघण्यासाठी आणि मुरंबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.